नमस्कार मित्रांनो, SahyAdri With MahenDraमध्ये आपलं स्वागत आहे. आज खूप दिवसांनी आपण व्हिडिओ बनवतोय. मधल्या वेळेमध्ये काहीसा गोष्टी घडल्या, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवू शकलो नाही. आता आपण पुन्हा व्हिडिओ बनवण्याच्या प्रक्रियेला प्रारंभ करतोय. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी घडल्या महाराष्ट्राच्या राजकारणात त्यावरतीही आपण हळूहळू बोलूच. परंतु सध्या जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न पुढे येतोय तो म्हणजे ट्रॅफिकचा. आणि त्या ट्रॅफिकवरनं जे पुण्यामध्ये महाभारत घडतंय त्यावरती आज आपण डिस्कशन करणार आहोत. तुमचे जे काही थॉट्स आहे ह्या पुण्यातल्या ट्रॅफिकबद्दल ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण जे बोलतोय ते पहिलं तर पुण्यामध्ये हिंजवडी आणि चाकण अशा दोन महत्त्वाचे हब्स म्हणून ओळखला जातो. हिंजवडी हा IT कंपन्यांसाठी हब आणि चाकण हा ऑटोमोबाईल सेक्टरसाठी भरपूर कंपन्या इथे कार्यरत आहे. जवळपास 1.5 महिन्यापूर्वी हिंजवडीमध्ये ट्रॅफिकमुळे परेशान असल्याचं अनेकदा समोर येत होतं आणि त्यानंतर तिथेही एक चळवळ उभी राहिली. आणि कारण 2 किलोमीटरसाठी जवळपास एक एक तास, दीड दीड तास वाहनांना थांबवण्याची, वाहनांना जे कर्मचारी आहेत त्यांना थांबावं लागत होतं आणि अजूनही थांबावं लागतंय. त्यासंबंधी अजित पवार यांनी सकाळीच धावती भेट घेतली, काही निर्देशन प्रशासनाला दिले. त्यानंतर आता चाकण MIDC मध्येही तीच परिस्थिती चालू झालेली आहे. जवळपास 2 किलोमीटरसाठी अर्धा तास, 35 मिनिटं अशा याच्यामध्ये, म्हणजे जर एखाद्याला चाकणमध्ये जर कोणी रहिवासी असेल, चाकण MIDC मधनं घरी जाताना म्हणजे भोसरी, पिंपरी चिंचवड किंवा पुण्यामध्ये जाताना जवळपास 2 ते 3 तास त्यांना डेली एका साईडने लागतायत. याचा अर्थ 9 तास काम, 8-8.5 तास काम आणि 4 तास ट्रॅव्हल असे 14 तास कर्मचाऱ्यांचे त्यातच जात आहेत. त्यावरनं परवा अजित पवार यांनी चाकणलाही भेट दिली. चाकणला भेट दिल्यानंतर त्यांनी जो तळेगाव आणि शिक्रापूर हा रोड आहे त्याची अतिक्रमणे काढून त्यावरती लवकरात लवकर काम करावं आणि नाशिक फाटा ते खेड येथे कॉरिडॉर व्हावा यासाठी जे काही पाठपुरावे सरकार करेल यासंबंधी त्यांनी आश्वासन दिलं. हे सर्व बघता निश्चितच आपल्याला कुठेतरी जाणवतंय की ज्या पद्धतीने पुण्याची ग्रोथ होते, पुण्याची जी म्हणजे ज्या MIDC मध्ये कंपन्या येत आहेत त्यानुसार नक्कीच प्रशासनावर आणि पुण्यावरती ताण वाढला. भरपूर लोक म्हणजे बाहेर राज्यातनंही आणि राज्यातलेही भरपूर लोक हे इथे स्थायिक झाले, कंपन्यांमध्ये काम करतायत. आणि त्यानंतर जर अशा गोष्टी जो व्यवस्थित विकास जो आराखडा बनायला पाहिजे होता त्यामध्ये काहीतरी कमतरता राहिली आणि असं नियोजन घडतंय ह्याबद्दल शंका नाही. अनेक जे ग्रामीण भाग आहेत, जे चाकण MIDC लगत आहे, तिथनं जे काही गुगल मॅप्सवरनं जे हे दाखवायचे रोड, त्यावरही गावकऱ्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि आपल्या गावामधनं अशी हेवी वाहतूक होऊ नये म्हणून त्यांनी वेळोवेळी आत्ता रस्ते अडवण्यास सुरुवात केलेली आहे. एकंदरीतच शहरीकरण हे कुठेतरी गावकऱ्यांनाही घातक ठरतंय का, असेही एक सूर उमटतोय. त्यावरही आपण एक डिटेल व्हिडिओ बनवू. परंतु आत्ता तुर्तास आपण फक्त एवढं जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत की चाकण आणि जे हिंजवडी म्हणजे जशी पुण्यातल्या MIDC जे IT hub असू द्या, ऑटोमोबाईल हब असू द्या, यांची दुर्व्यवस्था ही प्रशासनाने वेळीच का ओळखली नाही? कारण एवढ्या प्रमाणात GST, एवढ्या प्रमाणात कर संकलन इथे होतं. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही सर्वात आशिया खंडातील म्हणजे मुंबईनंतर ती सर्वात श्रीमंत हे ती महानगरपालिका येते. तरीही काहीतरी ढिसाळ नियोजन, रस्त्यांची जी सेवा आहे ती सेवा देण्याचं म्हणजे सेवा देण्यास असमर्थ ठरलेले जे प्रशासन आहे त्याबद्दल फक्त राजकीय नेते यांनीच आपली पोळी भाजली आणि हे प्रश्न प्रलंबित ठेवले, असाच काहीसा सूर येतोय बाहेर. तुम्हाला काय वाटतंय हे आत्ता ह्या व्हिडिओवर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. आपण त्यावरती एक एक विस्तृत व्हिडिओ आणि त्यावरती चर्चा या टॉपिक्समधनं करणार आहोत. ही चाकण आणि हिंजवडी या ट्रॅफिकची जी समस्या आहे त्याबद्दल आपण अधिक नंतर बोलूच. तोपर्यंत व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि तुमचे विचार कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.